नमस्कार मित्रांनो, मी Prasad Nagargoje. तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. मित्रांनो, राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन योजना सुरू करण्यात आलेली आहे, जिचं नाव आहे mukhyamantri vayoshri yojana. मित्रांनो, mukhyamantri vayoshri योजनेअंतर्गत राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना वार्षिक 3000 रुपयांचे अर्थसहाय्य थेट त्यांच्या बँक खात्यात DBT प्रणालीद्वारे वितरित केले जाणार आहे. सोबतच आणखी बऱ्याच सुविधांचा लाभ या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना दिला जाणार आहे. तसेच या योजनेअंतर्गत राज्यातील संपूर्ण जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिक पात्र असणार आहेत. त्यामुळे जर तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल किंवा तुमच्या घरात तुमचे आई वडील किंवा आजी आजोबा कोणीही ज्येष्ठ नागरिक असतील तर तुम्ही या योजनेची संपूर्ण माहिती शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला या योजनेचे अर्ज कधी सुरू होणार आहेत, या योजनेचा लाभ कसा घ्यायचा आहे, अर्ज कसा व कुठे करावा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत, या योजनेच्या नियम, अटी व निकष, म्हणजेच मित्रांनो या योजनेचा अर्ज करण्यापासून ते पैसे बँक खात्यात जमा होईपर्यंत संपूर्ण माहिती सविस्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन योजनांच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळत राहतील. तर चला मित्रांनो, सविस्तर माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, mukhyamantri vayoshri yojana राज्यात राबवण्यासाठी शासनाकडून मान्यता देण्यात आलेली आहे आणि या योजनेचा 9 पानाचा GR सुद्धा काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, या GRमध्ये mukhyamantri vayoshri योजनेची A to Z माहिती देण्यात आलेली आहे. जर तुम्हाला संपूर्ण माहिती सविस्तरपणे वाचायची सुद्धा असेल तर या GRची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून हा GR पाहू शकता. तर पहा मित्रांनो, राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानापरत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य, साधने व उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वस्थ केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात mukhyamantri vayoshri yojana राबविण्यास मान्यता देण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या GRमधील महत्त्वाचे मुद्दे समजून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. सर्वात पहिल्यांदा शासन निर्णय पाहूयात. मित्रांनो, राज्यातील 65 वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानापरत्वे येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य, साधने आणि उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादींद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात mukhyamantri vayoshri yojana राबविण्यास माननीय मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार शासन मान्यता देण्यात येत आहे. आता मित्रांनो, खाली पहा, योजनेचे नाव आहे mukhyamantri vayoshri yojana. मित्रांनो, या योजनेचं उद्दिष्ट नेमकं काय, तर पहा, राज्यातील 65 वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानात परत्वे येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्यासाठी प्रबोधन व प्रशिक्षणाकरिता एक वेळ एकरकमी 3000 रुपये पात्र लाभार्थ्यांच्या बँकेच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात थेट लाभ वितरण म्हणजेच DBT प्रणालीद्वारे लाभ प्रदान करणे. तर मित्रांनो, बऱ्याच ज्येष्ठ नागरिकांना असा प्रश्न पडलेला आहे की बाबा महिन्याला 3000 मिळणार आहेत किंवा 4 महिन्याला मिळणार आहेत किंवा वर्षाला मिळणार आहेत. तर मित्रांनो, इथे पाहू शकता, एक वेळ एक रकमी म्हणजेच वार्षिक तुम्हाला 3000 रुपये दिले जाणार आहेत आणि ते पण DBTच्या माध्यमातून तुमच्या खात्यावरती हे पैसे वितरित केले जाणार आहेत. म्हणजेच तुमच्या आधारशी लिंक असलेल्या बँक खात्यावरती तुमचे पैसे वितरित केले जाणार आहेत. ज्या ज्येष्ठ नागरिकांचे खाते आधार लिंक नसेल त्यांनी करून घेतले पाहिजे. आता मित्रांनो, खाली योजनेचे स्वरूप पहा. सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता, दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने आणि उपकरणे खरेदी करता येतील. उदाहरणार्थ चष्मा असेल, श्रवणयंत्र असेल, ट्रायपॉड असेल, स्टिक व्हीलचेअर असेल, फोल्डिंग वॉकर असेल, कमोड खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादी उपकरणं खरेदी करता येतील. तसेच केंद्र शासनाच्या कार्मिक विभागाद्वारे नोंदणीकृत करण्यात आलेले तसेच राज्य शासनाद्वारे नोंदणी करण्यात आलेल्या योगोपचार केंद्र, मनस्वास्थ्य केंद्र, मनशक्ती केंद्र आणि प्रशिक्षण केंद्र येथे सहभागीसुद्धा होता येईल. तर मित्रांनो, या योजनेचे एवढे लाभ ज्येष्ठ नागरिकांना दिले जाणार आहेत. आता मित्रांनो, निधी वितरण आणि अर्थसहाय्य हे कशा पद्धतीचं असणार आहे, तर पहा मित्रांनो, राज्य शासनातर्फे 100% अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येईल. म्हणजेच 100% अनुदानावरची राज्य शासनाची ही योजना आहे. आता वितरण कशा पद्धतीने होणार आहे? थेट लाभ वितरण आपण मागाशीच पाहिलं, DBTच्या माध्यमातून DBTच्या प्रणालीद्वारे 3000 रुपयाच्या मर्यादेत निधी वितरित करण्यात येईल. त्यानंतर शिबिराचे आयोजनसुद्धा करण्यात येईल. आता मित्रांनो, हे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत यातील काही मुद्दे हे शासकीय कर्मचाऱ्यांकरिता आहेत. आता सर्वात आपल्यासाठी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लाभार्थ्यांच्या पात्रतेचे निकष आपल्याला पाहायचे आहेत. आता मित्रांनो, लाभार्थ्याच्या पात्रतेचे निकष आपण पाहूयात. सदर योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक, ज्या नागरिकांनी दिनांक 31 डिसेंबर 2023 अखेरपर्यंत वयाची 65 वर्ष पूर्ण केलेले असतील असे नागरिक पात्र समजण्यात येतील.
म्हणजेच पहा मित्रांनो, 31 डिसेंबर 2023पर्यंत ज्या ज्येष्ठ नागरिकांचे 65 वर्षे वय पूर्ण झालेले आहे तेच नागरिक या योजनेसाठी पात्र करण्यात येणार आहेत. ज्या व्यक्तींचे वय 65 वर्षे आणि त्याहून अधिक आहे त्या व्यक्तींकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे किंवा आधार कार्डसाठी अर्ज केलेला असावा आणि आधार नोंदणीची पावती असणे आवश्यक आहे. जर लाभार्थ्याकडे आधार कार्ड नसेल आणि स्वतंत्र ओळख दस्तऐवज असतील तर ते ओळख पटविण्यासाठी स्वीकारार्ह असेल. लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा BPL ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमांतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य किंवा केंद्रशासित सरकारच्या इतर कोणत्याही पेन्शन योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती वेतन मिळाल्याचा पुरावा सादर करू शकतो. हे महत्त्वाचं डॉक्युमेंट तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता मित्रांनो, खाली तिसरा पॉईंट पहा, उत्पन्नाची मर्यादा. लाभार्थ्यांचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न रुपये 2 लाखाच्या आत असावे. याबाबतचे लाभार्थ्यांनी स्वयंघोषणापत्र सादर करणे आवश्यक राहील. आता मित्रांनो, तुमच्या उत्पन्नाचे स्वयंघोषणापत्र तुम्ही 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर सुद्धा देऊ शकता. तुम्हाला उत्पन्न प्रमाणपत्र काढण्याची सुद्धा गरज पडणार नाही. आता मित्रांनो, तुम्हा सर्वांनाच प्रश्न पडलेला असेल की बाबा या योजनेचा लाभ घेण्यासाठी कागदपत्र नक्की कोणकोणते लागणार आहेत. तर मित्रांनो पहा, पहिलं डॉक्युमेंट आहे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, या दोन्हीतून कोणतं तरी एक कार्ड तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्याकडे राष्ट्रीयकृत बँकेचे बँक पासबुकची झेरॉक्स असणं आवश्यक आहे. तुमचे पासपोर्ट आकाराचे 2 फोटो आणि आपण मगाशी पाहिलेले तुमच्या उत्पन्नाचे स्वयंघोषणापत्र, तसेच शासनाने ओळखपत्र पटविण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्रे जे आपण आताच पाहिलेले होते, BPL ration card, Indira Gandhi वृद्धापकाळ योजनेचं डॉक्युमेंट किंवा राज्य सरकारच्या कोणत्याही पेन्शन योजनेचं डॉक्युमेंट, हे सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. आता मित्रांनो, बऱ्याच लाभार्थ्यांच्या मनात हा देखील प्रश्न असेल की या योजनेचा अर्ज नक्की कुठे करायचा आहे, या योजनेचा अर्ज नक्की ऑफलाईन करायचा आहे किंवा ऑनलाईन करायचा आहे. तर मित्रांनो, तुमच्या त्या प्रश्नाचं सुद्धा उत्तर या GRमध्येच दिलेलं आहे. इथे पाहू शकता मित्रांनो, 9 नंबरचा पॉईंट आहे पोर्टल तयार करणे. म्हणजेच मित्रांनो, या योजनेचा अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने भरून घेतला जाणार आहे. या योजनेसाठी एक नवीन पोर्टल तयार केलं जाणार आहे. राष्ट्रीय वयोश्री योजनेच्या धर्तीवर सदर योजनेचे नवीन स्वतंत्र पोर्टल महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळाकडून विकसित करण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, महा ITच्या माध्यमातून एक नवीन पोर्टल विकसित करण्यात येईल आणि त्या पोर्टलच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने या ज्येष्ठ नागरिकांचे अर्ज स्वीकारले जातील. मित्रांनो, ज्यावेळेस हे पोर्टल तयार होईल त्यावेळेससुद्धा आपल्या चॅनलवरती तुम्हाला नक्कीच व्हिडिओ पाहायला मिळेल. ज्यावेळेस त्या पोर्टलवरती अर्ज सुरू होतील तो अर्ज कसा करायचा याच्याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने मुख्यमंत्री वयोश्री योजनेबाबतची महत्त्वाची माहिती होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जवळील ज्येष्ठ नागरिकांपर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.